ज्यांचं विसर्जन झालंय त्यांनी बाहेर चालायचंय. कोणी मध्ये जगा नका.
लहान गणपती घ्या आतमध्ये.
किती गणपती विसर्जन झाले, अजून किती येण्याची अपेक्षा आहे आणि व्यवस्था कशी चालली आहे?
आज लाडक्या बाप्पाला दहा दिवस उत्साहात नागरिकांनी सण साजरा करून आज निरोप देत आहे. आतापर्यंत तीनशे दहा गणेश मंडळांचं विसर्जन झालेलं आहे नोंदणीकृत, आणि बाय प्रोसेस अजून गणेश मंडळांचं मिरवणूक सुरू आहे. साधारण सहा ते सात वाजेपर्यंत चारशे गणेश मंडळ येण्याची आम्हाला अपेक्षा आहे. तसेच आमचा जो बंदोबस्त आहे, रोड बंदोबस्त किंवा विसर्जन पॉईंट बंदोबस्त, हा सतर्क असून शांततेत विसर्जनचे काम सुरू आहे.
किती किती कर्मचारी आपले काम सध्या आहेत?
इथं साधारण दीडशे अंमलदारांचा स्टॉप तसेच अधिकाऱ्यांचा स्टॉप हजर आहे.
दुसऱ्या दिवसापर्यंत चालणार का?